India TV9 News Maharashtra.
सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर बलकरच्या झालेल्या अपघातात एकूण 3 जणांचा मृत्यू झाला तर 7 ते 8 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 15 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास बलकर क्रमांक MH 44 U 7495 हे मार्केट यार्ड ते हैदराबाद रोडच्या दिशेने जात असताना ड्रायव्हरचा स्टेअरिंगवरील ताबा सुटल्याने बलकरने दुचाकीला धडक दिली. उजव्या बाजूला असलेल्या तौहिद बॉडी बिल्डर या गॅरेजमध्ये घुसल्याने एकूण 3 जणांचा मृत्यू झाला तर 7 ते 8 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघातात तौहिद वाजिद कुरेशी वय 20 राहणार सर्वोदयनगर, आसिफ चांद पाशा बागवान वय 45 राहणार दर्गे पाटील नगर हैदराबाद रोड सोलापूर, तसेच विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सोलापूर यांचा मृत्यू झाला तर 7 ते 8 जण जखमी झाले आहेत. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले असून घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.